बापरे, अरे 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 काय भाऊ?
जाऊ द्या गरीबला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार सहा सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला म्हणजे चोपड्या तालुक्यातील प्रसिद्ध असा माळवी बैल बाजार दाखवतोय. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. मित्रांनो, जर आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू आता बापू सेटपारधी यांच्या दावणीतील आज काय आलंय नवीन. नमस्कार काका, कसा झाला व्यवहार वगैरे?
हा, नमस्कार भाऊ. एक्कावन्न हजारचा.
एक्कावन्न हजारमध्ये काही बैल बदला झालाय का?
बैल बदला नाही, काही नाही.
बैल बदला वगैरे काहीच झालेलं नाही, फक्त खुल्ला बैल एक्कावन्न हजारला घेतलेला आहे. घेणार आहे कोणी? दादा, नाव सांगा तुमच्या. लीलाधर संतोष कोळी, राहणार कुठले? कोळंबाचे आहे का? तुमचे नाव काय दादा? असं आहे का? तर व्यवहार आवडला आहे तुम्हाला? व्यवहार आवडलाय म्हणून बैल घेतला. तर गॅरंटी काय दिली तुम्ही?
मारक्या बस याची गॅरंटी.
मारक्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही आहे. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मारक्या बशाचे संपूर्ण मालक एक कोळंब्याचे शेतकरीने बैलजोडी घेतलेली आहे बापू सेटपारधी यांच्या दावणीतील. हा सिंगल बैलचा आता व्यवहार वगैरे चालू आहे. या बैलचं काय होतं व्यवहारमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो.
बिलकुल.
हा एक थोडासा म्हणजे सिंगल आले शेतकरी बघून बैलजोडी वगैरे, त्यामध्ये चालू व्यवहार काय होता आपण तुम्हाला दाखवू.
नहीं.
सुना ही नहीं मैंने.
हाँ, तुम लोग को क्या लेना है फाइनल?
हाँ, इकहत्तर बोला था भाई को, पैंसठ बोला और लेने का है तो पचास के ऊपर देने का है.
पंचेचालीस का दे दो. वो पचास का उसको पचास का तो दो तीन किराए मांग रहे हो.
अरे कहाँ मिलने का नहीं, ये बेचारे इक्यावन हजार रुपये का ये ये देखिए, ये इक्यावन हजार का ये इससे कम है क्या ये?
अरे अरे काम नाही भाऊ, पुरा देव माणूस येतो.
सामनेवाला साहेब ना बैल कोणता साहेब ना बँकाना जो मेन साहेब त्याच म्हणा बाई ते सारखा नाही मागून तथा नाही हो.
चनमुळे साहेब नाही म्हणतात किंमत जास्त.
ऐका तर खरी, तुम्ही पुढेच बोलतात. संबंध काही कोणला मात देतो तो समाज समाजले मत देत नाही, फक्त म्हणे इज्जत करणारे मला पाटील समाजना माणूस आहे आणि सगळा साहेब तुम्हाच गावना पुढे येते तर जाणार दाखव.
लिया तुम्ही बिलकुल. मग आधी इज्जत करल्या यास नाही येईल बिचारा या.
बोल बोल बैला बोल.
पंचेचाळीस जाऊ द्या आणि तुम्हाला पं पंचावन्न साठ जाऊ द्या. या सत्तेचाळीस रुपयाना गोरा द्या.
मत दे. खरी किंमत हे बरोबरी का माहिती तेरे को बोला ना.
आपले बी कडक व्हायला लागते.
हा कट्या कडक होईल हाई बोकडे का अन्याय काय म्हणे.
नाही.
हे काय नाही ना ते.
हाय तर जात नाही ती तुले हाय तर दोन्ही किंमत होई राहिली, बैल नाही होई राहिली, जुबीर नाही होई राहिली.
अरे देव माणूस येतो, देव माणूस. गोरावर नजर मारा. अहो आता एक रुपये भेटावणी अठ्ठेचाळीस ना वर एक रुपये भेटावा हो का?
अरे नाही.
अरे बाय, अरे बाबा देव रे.
ठोक ठोक ले बोला होतं समोर. नमस्कार बबलू, कितीला दिला बैल बबलू?
नमस्कार दादा. अठ्ठेचाळीस हजारला दिलेला
अठ्ठेचाळीस हजारला दिलेला आहे. घेणार आहे कोण आहे?
घेणार आहे दादा.
दादा ते का? दादा, व्यवहार आवडलाय तुम्हाला? कितीला घेतला तुम्ही बैल? अठ्ठेचाळीस हजारला. क्या कामाची गॅरंटी काय दिली बबलू?
पुरे मार्केट जिम्मेदार आम्ही.
मारक्या बशाची जिम्मेदारी तुमची. बैल जर बाया पोरांना मारला तर दर बैल परत.
तरी बी वापस. अरे काका बहिणा ताबा.
पुढे सरक रे हो, येडी साला कधी कोण साला कधी कोण येणार आहे का रे?
झालं ना मग पैसठ.
पैसा यार मला घ्यायला भेटले नाही.
नेमन कोण रे हो नेमन विचारून नेमन समजू.
मागू दे त्याला, एक रुपयाचा मागू दे, मागाबद्दल
त्यालाच बोलतो मी.
ते त्याला एक कोपऱ्यात घे कितीचे काय.
नाना जरा ते हल्ले साईडले विजय आयडिया.
ले पडे रे आता
हा मी तेच हा सांग.
हा हा अरे बाप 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 बाप, देख देख देख.
नाही घरी घरात बी नाही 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 घरात बी नाही.
अरे
मी त्याला जाणून नव्वद सांगितलं. असे बैल मी आपण एक
आज ते गया नाही आता कारण का आज
अरे बता तू.
रगाड राहतात दोन तू काही
अरे तू आता हे
जोडी घ्यायची तुला
घाबरू नको बेटा,
बापू, ए बापू, का हो बापू?
मालक आहे तू.
तू घाबरू नको बेटा, तसं नाही. तुझी तू एक खुशी असेल तर घेजो.
मोबाईल
हा बरोबर, ते बी द्यायचं करू.
हा आमचं काय तसं व्यवहार नाही असं तुला मारून मुरून नाही पुरं करणार माय.
बापू, सत्तर हजार म्हणे ना तर तुम्ही बी इथला नाही भेटणार नव्वद ना पंच्याऐंशी नाही भेटणार.
तुझ्या मना पोऱ्याला भलं कर दे, मला कर दे काम.
एकच शब्द बोलू का रे?
मला कर दे. बोल, बोला पण
एकच शब्द बोलू, एकच शब्द बोलतो, एकच शब्द बोलतो आणि बोलायला जास्त नाही पडे रे.
हा कुठे होणार आहे? नाही भाऊ, पाच हात
एकच शब्द बापू, तुमले इथला ऐंशी बिन पंच्याऐंशी बिन केले बी सत्तर या
नाही मग सत्तर ना तिथे.
अरे चले.
सत्तर या पंच्याहत्तर हजार ना
नाही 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 नाही
अरे नाही हो, अरे बापरे, अरे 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 काय भाऊ.
जाऊ द्या गरीबला.
बोला. नमस्कार नाना बाबा, कसा झाला व्यवहार?
नमस्कार दादा. हे दोन दिन आकडून पैसे
दोन दिवस आकलून पैसे. व्यवहार कितीमध्ये झालाय?
पंच्याहत्तर हजाराचा व्यवहार
पंच्याहत्तर हजारमध्ये व्यवहार झाला. घेणार आहे कोण आहे?
घेणारा भाऊ
जे दादा ते आहे का? दादा आवडलाय व्यवहार? नाव सांगा पूर्ण तुमचं. काय नाव?
शांताराम दगडू भंडारे.
असं आहे का? तर दादा आपला व्यवहार आवडलाय तुम्हाला? कामाची गॅरंटी काय दिली दादा?
सर्व एकदम.
सर्व काम बाया पोरांना मारला तरी बी बैला वापे.
मार्क्या बशा उडबाच्याची संपूर्ण बैल वापिस. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता बापू सेठ पारदी व भुरा सेठ पारदी, बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील संपूर्ण असा दणदणीत असा व्हिडिओ झालेला आहे मित्रांनो. सौदा वगैरे झालेला आहे दावणीतील बैलजोड्यांच्या. जर खरेदी करायची असेल तर बबलू भाऊ व भुरा पारदी यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी खरेदी करू शकता. त्यांच्या दावणीला हर वेळेस म्हणजे बारा तेरा चोवीस पंचवीस बैल येत असता. तर मी तुम्हाला आता त्यांच्या बैलांचे संपूर्ण इंट्रोडक्शन देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूप छान होणार आहे. किमती कशा असता, काय असता, त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जर व्हिडिओ आवडेल व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेतकरी मित्रांनो शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया व बैलजोड्यांची संपूर्ण किमती वगैरे विचारू. तर बघू शकता एकच नंबर असे क्वालिटीचे बैलजोडे आलेले आहे त्यांच्या दावणीला. मित्रांनो जोड बघा, त्याच्यानंतरच खरेदी करायची मित्रांनो. हे पण बैलजोडे त्यांच्या दावणीतील, याचा सौदा वगैरे झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणचा व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. तसंच म्हणजे ही एक जोडी त्यांच्या दावणीतील, हिच्या पण व्हिडिओ मी तुम्हाला खूपच असा छान आणि किमती वगैरे संपूर्ण सांगणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलच्या व्हिडिओ पूर्ण बघायच्या आणि असं मित्रांनो शेअर करायला विसरू नका आपला व्हिडिओ. तसंच आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत असतील. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सौदा पण आता खूपच सारा दणदणीत झाला आहे मित्रांनो जोडींच्या. शेतकरी दादा बैलला पारखताय शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एक नंबर असा क्वालिटीचा बैल आहे. नागोर जातीची बैलजोडी आहे सिंगल.
मग चॅनल तो बोला का काही
पाव
देख लेना अहो बी आपला हा देखला करदा दे बिलकुल.
दाताला करदासी शेतकरी मित्रांनो जोडी वगैरे बघू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
पुढे
एक्क्याऐंशी.
हा एक ना बोला कितला ना चालत तुम्ही
विचारा एकवीस हजार.
हो काही राग थोडी आहे आयल्या
तू बोल म्हणून.
पंच्याहत्तर हजार बोल आयले बोला काही राग थोडी आहे लिया
बावीस हजार. अजून
बस.
तर मित्रांनो बघू शकता मी तुम्हाला बोललो की बैलजोड्यांच्या समक्ष किमती वगैरे सांगणार आहे मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर बबलू भाऊ, हे जोड आहे का तिघं अलग अलग आहे?
ये जोड आहे तो अलग आहे.
असं आहे का? ही जोडची काय किंमत लावली मग?
यांचे आले यांचे पंच्याऐंशी हजार
हा पंच्याऐंशी हजार. मागितलं कोणी मार्केटला?
मागताय त्यांना साठ पासष्ट.
साठ पासष्ट हजार पर्यंत मागताय. दाताला कसं आहे बबलू भाऊ?
दाताला करतात
दाताला करदात करताय का? कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल.
संपूर्ण बाया पोरांना मारला तरी बी बैल वापस
बैल वापस. तर आपल्या दावणीला व्यवहार कसा होतो?
व्यवहार दोन दिन आकलून पैसे.
दोन दिवस बैल जोडी आकलून पैसे. तर या सिंगलच्या काय रेट लावलाय बबलू दादा?
त्याचे सिंगलचे एकसष्ट हजार सांगतात, चाळीस हजारच्या मागताय.
एकसष्ट हजार सांगताय. मागताय याला मार्केटला कोणी? चाळीस हजारला मागताय. दाताला कसं आहे?
दाताला करतात तो संपूर्ण आपण जिम्मेदार हो.
संपूर्ण कामाला चालू आहे. मार्क्या बजे संपूर्ण मालक तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता याची पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये शंभर टक्का कमी होईल. होईल ना व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर तसंच मी तुम्हाला नागोर जातीची आपण बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एकच आहे जोड एका सिंगल सिंगल आहे?
आहे सिंगल आहे ती जोड आहे.
हां, सिंगलच्या काय रेट मग?
याच्याले एकसष्ट हजार
एकसष्ट हजार का? दाताला कसा आहे तो?
दाताला करतात येतो
दाताला करदात करतोय. कामाची गॅरंटी संपूर्ण भेटेल.
संपूर्ण गॅरंटी.
मार्क्या पैशाचे मालक तुम्ही. तर याची जोडचे कसे लावले बबलू दादा?
यांचे आले यांचे एकवीस सांगायचे.
हा एक लाख वीस का?
हा
एक लाख वीस हजार सांगायचे. तर व्यवहारमध्ये कसं राहील मग?
व्यवहारमध्ये कमी जादा करून देऊ.
कमी जास्त करून देऊन देऊ. म्हणजे दाताला कसं आहे?
दाताला करतात येतो
दाताला करदात व गाळा वक्करची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही गाळा वकराची संपूर्ण गॅरंटी भेटणार आहे. आपल्या नागलवाडीचे व्यापारी आहे बबलू पाटील नागलवाडीचे. तर हा सिंगल आहे का गावरान खिल्लार?
हा टिल्लार सिंग
काय किंमत आहे याची?
त्याच्याले पासष्ट हजार
पासष्ट हजार. याला मागितलं होतं कोणी मार्केटला आजपर्यंत?
मागताय त्याला चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीसपर्यंत मागताय. याची कामाची गॅरंटी कशी राहील?
संपूर्ण गॅरंटी. बायांना बी मारला.
तरी बैल वापस.
बाया पोरांना मारला तर बैल वापस. तर मित्रांनो, बघू शकता, गावरान खिल्लार जातीचा एक सिंगल बैल आहे. जर बाया पोरांना जर मारला तर बैल डायरेक्ट वापस जागेवरच होईल म्हणे. बापू सेठ पारदी, बुरा सेठ पारदी, बबलू पाटील नागलोडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैल जोड्यांच्या व्हिडिओ दाखवतोय. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही इकडेच कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर या जोडीच्या कसं आहे बबलू सेठ?
या करता ते चला, हे ती किंमत एक वीस सांगा ना.
एक लाख वीस हजार सांगायचे, दाताला करदाते, मारक्या बशाचे संपूर्ण मालक तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
आणि या बैल इकान कारण एक काही आहे.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही एक मिनटं की कसं आहे मित्रांनो, जोड बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे. जर खरेदी करायची असेल तर तुम्ही मग बबलू पाटील यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून अं, बैलजोडी खरेदी करू शकता. जोड एकच नंबर. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल बैलजोडी वगैरे तर तुम्ही बबलू पाटील यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तसंच शेतकरी मित्रांनो, ज्या व्यापारींना शेतकऱ्यांना आपला व्हिडिओ आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला ऑफ करूया मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.